वाचला, त्यामुळे त्यांना प्रेरणा मिळाली, शाळा काढली, दुष्काळाचं निवारण करण्यासाठी ते प्रवृत्त झाल्या. असल्या अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलांना सांभाळण्यासाठी त्यांनी वसतिगृह काढलं, अस्पृश्य मुलांसाठी शाळा काढल्या 52ला, 63ला बाल हत्या प्रतिबंधक गृहाची निर्मिती केली. काय किती मोठं काम आहे, सावित्रीबाई फुलेंनी केलं हे पुण्यामध्ये निर्मिती केली. आणि 1873ला ऐतिहासिक एका धर्माची स्थापना झाली, सत्यशोधक समाज नावाचा एक समाज निर्माण केला, त्याच्यामध्ये खूप मोठं काम केलं. पुढे 82ला हंटर कमिशन समोर जे महात्मा फुलेंचं जे आर्ग्युमेंट आहे ते फार महत्वाचं आहे, ते कधीतरी वाचा, मी त्याच्या तपशिलामध्ये जात नाही. आणि या सत्यशोधक समाजाचं ब्रीद काय होतं? सत्यशोधक समाजाची स्थापना करत असताना सामान्य माणसांना सामाजिक, आर्थिक, धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करणं हे त्या सत्यशोधक समाजाचं उद्दिष्ट होतं. आणि त्या पद्धतीनं सावित्रीबाई फुलेंनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्य केलेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. एक आदर्श दाम्पत्य म्हणून त्यांच्याकडे बघायला पाहिजे. म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी कधीही एवढे इस्टेट असताना, म्हणजे मगाशी मॅडम तुम्हीच उल्लेख केला ना की त्यांच्या इस्टेटीवर मृत्यूपत्र जर केलं ना, म्हणजे महात्मा फुलेंनी मृत्यूपत्र केलं होतं बरं, आणि तरीही वाद झाले. म्हणजे यशवंताला ते द्यायचं की नाही याच्या बाबतीमध्ये वाद झाले. एवढी इस्टेट त्यांची होती, म्हणजे केव्हाही वाद होतात प्रॉपर्टीमध्ये, भरपूर प्रॉपर्टी असते त्यावेळेला, म्हणजे झोपडी असेल तर कोण जवळ येत नाही. तर वाद झाले. एवढी इस्टेट असताना एकाही पत्रात सावित्रीबाई असं म्हणत नाही, फुले पुढच्या वेळेला नायगावला येताना एक 4 तोळ्याचा कोल्हापुरी साज घेऊन या. सगळी पत्र सामाजिक क्रांतीशी निगडीत असलेल्या विषयावर आहे. म्हणून ते एक आदर्श दाम्पत्य आहे. मगाशी त्यांनी सांगितलं की मुलं होत नाहीत म्हटल्यानंतर तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. सावित्रीबाई स्वतःच म्हणाल्या, तुम्ही सवत आणा, म्हणजे मला सवत आणा. फुले म्हणाले, तू असं कर, मी सवत आणण्यापेक्षा सवता तू आण, मी त्याच्या सकट तुला स्वीकारण्याची तयारी. हा क्रांतिकारक विचार आहे, लक्षात घ्या. क्रांतिकारक म्हणजे मला पुढे नारायण सुर्वेंच्या कवितेमध्ये त्याचा तपशील सापडतो. नारायण सुर्वे असं म्हणतात, मला स्मरून कर अथवा मला विस्मरून कर, हवे तर माझ्या निधनानंतर दुसरे लग्न कर. बायकोला सांगतो, नवरे जिवंत असलेल्या बायकोबद्दल शंका घेतात, लक्षात घ्या. नवरा जिवंत असताना ते नवरे बायकांच्या बद्दल शंका घेतात, इथं मेल्यानंतर तू काही कर अशी स्पष्ट परवानगी देण्याचं धाडस फुलेंच्या नंतर नारायण सुर्वे करू शकतात. फार मोठी क्रांती आहे. तर एक आदर्श दाम्पत्य होतं. आणि ते एक दुर्मिळ गोष्ट काय, त्या दोघांच्या मध्ये दोघेही क्रांतिकारक आहेत, दोघेही शिक्षण तज्ञ आहेत, दोघेही शिक्षण सगळ्यांना मिळावं या विचाराचे आहेत. एक वाक्यता, एकाच वेळेला एकाच विचारधारणेने जाणं ही फार अवघड गोष्ट आहे. म्हणजे ज्याला मॅच्युरिटी म्हणतो ना, ती मॅच्युरिटी त्या दोघांची होती. त्या भांडत नव्हत्या की मला अमकं पाहिजे, तमकं पाहिजे, बंगला बांधूया, आपण गाडी घेऊया, मस्तपैकी फिरूया, असं कधीच म्हणाल्या नाहीत त्या. त्यासारखं त्यांच्यामधला विचार होता शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणजे तुम्ही त्यांची कविता संग्रह वाचला तर तुमच्या लक्षामध्ये खूप छान कविता लिहिलेल्या त्या बाईंनी. फार सेन्सिटिव्ह आहे ती. ती बाई एक कवयित्री म्हणून खूप संवेदनशील आहे. एवढी क्रांतिकारक एकीकडे ज्वाला ओकण्यासारखं ती बोलते, भाषणं तिची आहेत. मी पुढे त्याच्यावर एकच दोन ओळी बोलणार आहे. भाषणं सुद्धा आहेत, त्याच वेळा ती संवेदनशील कवयित्री आहे. दोघेही कवी आहेत, फुले कवी आहेत, सावित्रीबाई कवी आहेत, दोघेही शिक्षण तज्ञ आहेत, सामाजिक क्रांती करतायत आणि त्याच वेळेला ते दोघेही ग्रंथलेखन करतात, साहित्याची निर्मिती करतात. म्हणून एक आदर्श दाम्पत्य म्हणून त्यांच्याकडे बघायला पाहिजे. मी शेवटचा मुद्दा सांगणार आहे. त्यांनी मगाशी आता खूप याच्यावर बोललं झालेलं आहे, मी रिपिटेशन टाळतो की त्यांनी किती भिडेवाड्यामध्ये शाळा करण्यासाठी, ते सगळीकडे कुठेही वाचायला तुम्हाला मिळते, त्यामुळे मी त्याच्यावर दुसरा मिळत नाही. त्यांचा शेवटचा मुद्दा जो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सगळ्यात महत्वाचा भाग, त्या नुसत्या शिक्षणाच्या दीपस्तंभ नव्हत्या, समग्र सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांतीच्या त्या दीपस्तंभ होत्या. मी फक्त सुधारणा करतोय विषयामध्ये, त्या शिक्षणाचे तरी दीपस्तंभ आहेत, पण समग्र सामाजिक क्रांती आणि सांस्कृतिक क्रांतीच्या त्या दीपस्तंभ आहेत आणि त्यांची सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती त्यांच्या पुस्तकातून आपल्याला पाहायला मिळते. सावित्रीबाईंनी दोन काव्यसंग्रह आणि भाषणांचा एक संग्रह आहे आणि त्या उत्तम संपादक होत्या, ते पुढे मी सांगणार आहे तुम्हाला. त्यांचा पहिला काव्यसंग्रह आहे काव्य फुले, 1856 मध्ये झाला. त्याच्यामध्ये त्यांची एकच कविता, मी सगळं सांगत बसत नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? आता FYB ला सुद्धा ते रुजवातमध्ये आणलेलं आहे ते मराठीला. कुणाला माणूस म्हणावं? ज्ञान नाही, विद्या नाही आणि ती घेण्याची इच्छा नाही, त्याला तुम्ही माणूस म्हणणार आहे का? माणूस जर असेल तर त्यांनी त्याच्या मेंदूचा वापरच केला पाहिजे आणि मेंदूचा वापर करण्यासाठी ज्ञान मिळवणं आणि सज्ञान होणं हे अत्यंत अनिवार्य गोष्ट आहे असं मानणाऱ्या त्या होत्या. त्याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्याबद्दल सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा नुसतं नांगर हाकण्याचं काम नाही, शेतकऱ्यांनी सुद्धा शाळा शिकली पाहिजे. नवस करणाऱ्यांच्यावर त्यांनी अंधश्रद्धेवर टीका केलेली आहे. त्या बाई त्यावेळेला मातीचं महत्व सांगतायत, मातीला कसं जपलं पाहिजे. सावित्रीबाईंची काव्य फुले काव्यसंग्रह वाचला, मातीवर लिहितात. आता सॉलिडच्या संदर्भामध्ये आत्ता प्रयोगशाळेमध्ये वगैरे चर्चा सुरू आहे, ते मातीवर लिहितात, मातीला कसं जपलं पाहिजे, मातीला जपलं तर माणूस जिवंत राहू शकतो हे सांगण्याचं धाडस सावित्रीबाई फुले करतात. पुढे त्यांचा दुसरा कविता संग्रह आहे 52 कशी सुबोध रत्नाकर नावाचा.
हे महात्मा फुलेंचं चरित्र आहे. त्याच्यामध्ये 5 भाग आहेत. 52 कडव्याचं हे काव्य आहे. भुजंग प्रयात या वृत्तामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. उपोद्घात, सिद्धता, पेशवाई, आंगलाई, ज्योतिबा आणि उपसंहार असे त्याचे भाग आहेत. आता पेशवाईवर त्यांनी काय लिहिलं असेल आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, मगापासून त्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आंगलाईबद्दल फार चांगलं लिहिलं. म्हणजे आंगलाई म्हणजे इंग्रजांचा काळ. इंग्रजांना ते सगळं स्वीकारत नाहीत, त्यांच्या काही गोष्टींना नकार देतात, पण त्यांच्यातल्या गुणग्राहकतेचा फार चांगल्या पद्धतीनं त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मला 52 काशी सुबोध रत्नाकरमधलं जे आवडलेला जो भाग आहे, ज्योतिबांबद्दल त्यांनी जी कृतज्ञता त्या पुस्तकामध्ये व्यक्त केलेली आहे. एक बाई आपल्या नवऱ्याबद्दल, म्हणजे ज्योतिबांनी ते लिहून घेतलेलं नाही, म्हणजे गैरसमज होऊ नये की माझ्याबद्दल तो असं लिही. ज्योतिबा असं मुक्त विचार होते, काय माझ्याबद्दल लिहायचं असलं तर ते वाईट लिहिलं असलं तरी ते स्वीकारले असते. म्हणजे एवढे विवेकनिष्ठ विचाराचे ज्योतिबा होते हे सावित्रीबाईंना माहीत होते. आणि तरीही त्यांनी ज्योतिबांबद्दल इतकी छान गोष्ट सांगितलेली आहे. ते असं म्हणतात, तुम्हीच सामाजिक क्रांतीचे या देशातले खरे शंकर आहात. शिवाची उपमा दिलेली आहे. शिव जसं तांडव करून दैत्यांना संपवलाय, तसं या देशातल्या सांस्कृतिक दैत्य लोकांना संपवण्यासाठी तुम्ही खूप मोठं काम केलंय, असे स्वतःच्या नवऱ्याबद्दल गौरवोद्गार त्यांनी काढलेले आहेत. सहसा लग्नाला 20-25 वर्ष होऊन गेल्यानंतर बायका नवऱ्याबद्दल चांगलं बोलत नाहीत. हे सत्य त्याही काळामध्ये होतं आणि आजच्याही काळामध्ये आहे. असं असताना सुद्धा नवऱ्याबद्दल अत्यंत चांगले उद्गार त्यांनी काढलेले आहेत. त्याच्यात गुलामीबद्दल बोललेलं आहे, क्षुद्राती क्षुद्रांचा इतिहास या देशामध्ये कसा आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचा तिसरा ग्रंथ जे संपादन मी मगाशी म्हणालो, ज्योतिबा फुलेंनी पुण्यामध्ये आणि पुण्याच्या बाहेर जी भाषणं केलेली आहेत आणि ज्या भाषणांना सावित्रीबाई फुले स्वतः हजर आहेत, ती सगळी भाषणं सावित्रीबाई फुलेंनी लिहून काढलेली आहेत. आणि ज्योतिबांची भाषणं म्हणून पहिलं संपादित पुस्तक ही बाई त्या काळात करते. आणि त्याच्यामध्ये कोणते विषय आहेत आणि रेव्हरंड मिसेस मिचेल आणि रेव्हरंड मिचेल हे त्यांचे फॅमिली फ्रेंड्स होते. हे नाव लक्षात ठेवा, मिचेल हे फार महत्वाचं आहे. त्यांनी फॅमिली फ्रेंड होते त्यांचे आणि त्या दोघांनी सहकार्य केलं आणि त्यांच्या प्रेरणेतून 25 डिसेंबर 1856 मध्ये त्यांनी ज्योतिबांची 4 भाषणं संपादित केली. त्याच्यामध्ये अतिप्राचीन काळ या भारतातला जो आहे, पुष्पमित्र शुंगाचा जो उल्लेख मी केला तो तिथून आलेला आहे. तो अतिप्राचीन काळ कसा होता, इतिहास काय या देशाचा, तो बुद्ध वगैरे तो सगळा भाग त्याच्यामध्ये आहे, आणि सुधारणूक करण्याची गरज काय आहे आणि गुलामगिरी कशी या देशामध्ये लादली गेलेली आहे, हे 4 विषय त्यांनी जाणीवपूर्वक संपादन केलेले आहेत. आणि त्या संपादनाच्या प्रस्तावनेमध्ये हे लोकांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज काय, भाषणं वाऱ्यावर विरून जातात, ते लिखित स्वरूपामध्ये आणलं तर पुढच्या काळाला ते मार्गदर्शक ठरतात, याचा स्पष्ट उल्लेख 19व्या शतकामध्ये सावित्रीबाई स्त्री असून करतायत. हे फार मोठं क्रांतिकारकत्व आहे. आणि त्यांनी शेवटचा मुद्दा जो ती त्यांनी सुद्धा भाषणं केलेली आहेत, सावित्रीबाईंची भाषण, आणि ते लिखित आहे राजेंद्र कुंभारांच्या पुस्तकामध्ये ते आहे, ते पुस्तक वाचा. तर ती भाषणं कुठल्या कुठल्या विषयावर आहेत तुम्ही आश्चर्य कराल. बाईंनी कशावर बोलावं? सासूवर, दिरावर नाही. सावित्रीबाई कशावर बोलतात? भाषण. त्या काळात सार्वजनिक ठिकाणी भाषण केलंय, भारतीय लोकांनी उद्योग कसे करावेत. हा धाडस आहे. आत्ता सर तुम्ही व्यवस्थापनेवर बोलता, म्हणजे कॉमर्समध्ये आता IKS नावाचा पेपर आणलाय, इंडियन नॉलेज सिस्टीम, म्हणजे हे आणा पुढच्या वेळा. सावित्रीबाईंची भाषणं IKS मध्ये आणण्याची गरज आहे. ही बाई त्या वेळेला भारतीय लोक कसे उदासीन आहेत आणि यांनी उद्योग केला पाहिजे, तिथल्या औद्योगिक क्रांतीचा संदर्भ ते बाई वाचली किती असेल. अजून औद्योगिक क्रांती कधी झाली युरोपमध्ये, शिकलेल्या माणसाला सांगते, ती त्या औद्योगिक क्रांतीबद्दल बोलते आणि कोण कोणते उद्योग करू शकतात भारतीय लोक. मी सांगत बसत नाही कोणकोणते उद्योग करू शकतात, पण कॉमर्सच्या लोकांनी वाचण्याची गरज आहे. ते यादी दिलेली आहे, भारतीय लोक कोणता उद्योग करू शकतात आणि उद्योग केल्याशिवाय आर्थिक प्रगती होत नाही. किती मोठं काम आहे. दुसरं, विद्यादानाचं महत्व त्यांनी सांगितले, ते तरी सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. सदाचरण कसं करायला पाहिजे याच्याबद्दल बोलतात. आणि दोन महत्वाची गोष्ट आहेत त्यांच्या भाषणातले. एक, भारतीय लोकांची व्यसनाधीनता, त्याच्यावर फार स्पष्ट शब्दांमध्ये दारू पिणाऱ्यावर, हे पत्ते वगैरे खेळणाऱ्यांच्यावर, व्यसनाधीनतेवर बोलतात. तेही तुम्ही मुळातून वाचा म्हणजे तुम्हाला कळेल ते किती क्रांतिकारक होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुन्हा कॉमर्सशी रिलेटेड सर, कर्ज कसं काढावं, कसं फेडावं आणि कधी काढावं आणि कधी काढू नये.
याच्यावर बोलणं हे काही कर्ज काढू नये असं ती बिलकुल म्हणते. काढा, उद्योगासाठी कर्जाची आवश्यकता आहे. पण नफ्यामध्ये येत असताना कर्जाचे हप्ते कसे फेडावे? आजही बरेच प्राध्यापक अवास्तव कर्ज काढल्यामुळे आर्थिक दिवाळखोरीत गेली. उदाहरण सर आपल्यासमोर आहे, शिकलेल्या माणसांची अवस्था. त्यावेळेला बाई सांगते कर्ज कसं फेडावं. म्हणून मी म्हणतो, सावित्रीमाय केवळ शिक्षणाच्या क्रांतीच्या दीपस्तंभ नव्हत्या, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक क्रांतीच्या त्या दीपस्तंभ होत्या. प्लेग आला, शेवटचा मुद्दा, पुण्यामध्ये ज्योतिबा गेले होते, यशवंत लहान होता आणि आता सगळी जबाबदारी यशवंतची होती, यशवंतची जबाबदारी सावित्रीबाईंच्यावर होती. प्लेग आल्यानंतर खरं म्हणजे कुठली बाई असती नवरा मेल्यानंतर माझघरात बसून अश्रू ढाळत बसली असती, पण सावित्रीबाई कंबर कसल्या, प्लेगच्या संदर्भामध्ये जाणीव जागृती करत पुण्यामध्ये फिरल्या. त्याच्या अगोदर यशवंताचं लग्न केलं. ससाणे नावाच्या हडपसरमधल्या एका मराठा कुटुंबातल्या, म्हणजे त्यावेळेला आंतरजातीय विवाह घडवून आणला, एक ओबीसी आणि ओपनमध्ये त्यांनी विवाह घडवून आणला. हे सुद्धा क्रांती आहे. आणि पुण्यामध्ये 1897ला प्लेग आल्यानंतर जाणीव जागृती करत होत्या. इंग्रजांना सांगत होते, आमचे लोक कमी शिकलेले आहेत, त्यांना प्लेगची जाणीव जागृती नाही, मी तुमच्याबरोबर येते. घराघरात जायच्या, लोक घरातून बाहेर पडायला तयार नाही, मग त्यांना बाहेर काढायच्या, हाताला धरून बाहेर काढायच्या आणि त्याच्यात त्यांना प्लेगची लागण झाली. आणि 10 मार्च 1897 मध्ये या क्रांती ज्योतीचा अस्त झाला. ही क्रांती ज्योती तुम्ही आम्ही जरी प्रत्यक्षामध्ये 1897ला त्यांची ज्योत मालवली असेल, आज आणि आजपासून ती ज्योत आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये आपण पेटवण्याचा प्रयत्न जर केला तर खऱ्या अर्थाने शिवाजी विद्यापीठ ज्या कारणांनी ही व्याख्यानमाला निर्माण केलेली आहे ते कारण निश्चितपणे फलद्रूप होईल असं मला वाटतं. सगळं मला सांगता आलेलं नाही, कारण सावित्रीबाई एकीवर असे 4 एपिसोड्स एकेका गोष्टीवर बोलायचं झालं तर फार धावत्या पद्धतीने मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. आणि वक्त्याने सगळं सांगितलं तर वाचायचा कसा प्रश्न पडतो.
मग हे की नोट दिलेली आहे मी तुम्ही उद्यापासून तुमच्या लायब्ररीला तुम्ही भेट द्या. अगोदर फुल्यांचं वाङ्मय वाचा, असेल तर सावित्रीचं वाङ्मय वाचा, नसेल तर साळुंके सरांना सांगा, ते मागून या. नक्की त्याच्या अगोदर राजेंद्र कुंभारांचं पुस्तक वाचा. समग्र फुले वगैरे वाचालच तुम्ही, पण राजेंद्र कुंभारांची जी प्रस्तावना आहे, खूप सुंदर अशा पद्धतीची प्रस्तावना आहे. तेवढं जर तुम्ही केला तर सावित्रीबाईला खऱ्या अर्थाने अभिवादन केल्याचं भाग्य आपल्याला लाभेल. ते करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही जवळजवळ 1.5 तास मला सहन केल्याबद्दल तुमच्या सहनशीलतेला सलाम करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.